नमस्कार, मी प्रिया. माझ्या या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. So good morning.
So आम्ही कोकणच्या ट्रिपसाठी आलो आहे. बऱ्याच दिवसाची प्लॅन होत नव्हती, बट झाली प्लॅनिंग अचानक आणि आलो. सो दापोलीमध्ये सध्या इथलं खरंच एन्व्हायरमेंट खूप छान आहे. मेन म्हणजे नेटवर्क वगैरे नसल्यामुळे थोडं निवांत आहे. सो
शहरामध्ये रोज धकाधकीच्या जीवनामध्ये आपण जे लाईफस्टाईल जगतो तिथे निवांत असा वेळ भेटतच नाही. नेहमी बस ऑफिस, काम आणि इकडचं तिकडच्याच गोष्टी. पण खरं जीवन जगायचं असेल तर तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात या, स्वतःला वेळ द्या, तेव्हा तुम्हाला कळेल की खरंच निसर्ग किती छान आहे. शहराच्या हवेमध्ये, प्रदूषणामध्ये असं वाटतं की सगळं आयुष्य किती ब्लर झालं आहे. आणि जेव्हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण येतो तेव्हा असं वाटतं किती निर्मळ, स्वच्छ आणि सुंदर आयुष्य आहे.
हा फक्त आवाजच किती मनाला आल्हाददायी वाटतो समुद्राच्या लाटांचा. तर तिकडे स्टे करतोय आम्ही सध्या. मेरा तो जो तू ही था तू ही, बाकी जहां है बेगाना.
जे सगळ्यांना हवं असं वाटतं. खरंच आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे, अनुभवता आलं पाहिजे, त्यावरती प्रेम करता आलं पाहिजे. मी आज एकटीच बीचवर आले होते, बाकी सगळे झोपलेले होते. खूप लवकर आले आणि एन्जॉय केला, कारण प्रिष्का एन्जॉय करूच देत नव्हती, खूप रडत होती. आणि त्यानंतर आम्ही नाश्ता केला आणि मस्तपैकी फोटो सेशन केलं, थोडा वेळ व्हिडिओज काढले इंस्टाग्रामसाठी सुद्धा. सो तुम्ही तेही चेकआउट करा माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला, जे की आहे प्रिया जंजाळ वन थ्री नावाने.
वाव, ये तो फूलों की दुनिया लग रही है अलग अलग सी. नाइस फ्लावर ना बेबी. तुझे भी फ्लावर्स चाहिए? तुझे फूल चाहिए? नो बेबी, फूलों को हाथ नहीं लगाते, फूलों को हाथ नहीं लगाते. Okay, Golden Valley Konkan. Okay okay, I will give it, just wait for few minutes. Okay, wow, it's beautiful.
तिसरा आजचा दिवस होता, त्यामुळे आम्ही पुन्हा पुण्यासाठी निघालो आणि दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान आम्ही ताम्हिणी घाटामध्ये पुन्हा एकदा जेवणासाठी थांबलो, कारण रिसॉर्टमध्ये आम्ही फक्त नाश्ता करून निघालो होतो. आज माझं तोंड आल्यामुळे मला जेवायला जास्त जमलं नाही, त्यामुळे थोडंसं राईस वगैरे खाल्ल्यानंतर मी छानपैकी आईस्क्रीम एन्जॉय करत होते.
स्वतः जेवण करून मस्तपैकी yummy yummy ice cream enjoy करतो आहे आम्ही. तुझे दाखव आईस्क्रीम.
आम्हाला दापोलीमध्ये पोहोचण्यासाठी जेवढा वेळ लागला ना तेवढ्याच लवकर आम्ही पुन्हा पुण्याला पोहोचलो, कारण रस्ता थोडा ओळखीचा झाला होता. आणि ताम्हिणी घाटामध्ये मस्तपैकी एन्जॉय करत आम्ही आलो, कारण वातावरण खूप थंड असं होतं आणि खूप मजाही आली. त्यानंतर आम्ही यांच्या फ्रेंड्सच्या घरी गेलो, चहा वगैरे घेतला आणि तिथून पुन्हा ओला कॅब करून आम्ही आमच्या घरी आलो. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि याचे फर्स्ट आणि सेकंड पार्टसुद्धा अवेलेबल आहे, तेही तुम्ही चेकआउट करा. Thank you for watching my whole video. Like, share, subscribe करायला विसरू नका.